हनुमानाचं हे उत्तर ऐकून भगवान shriram पण चकित झाले. श्रीरामाचा राज्याभिषेक सोहळा मोठ्या थाटामाटात पार पडला. संपूर्ण अयोध्या आनंदात न्हालं होतं. या आनंदाच्या क्षणी श्रीरामाने आपल्या प्रिय भक्तांना भेटायचं ठरवलं. सर्वांना भरभरून आशीर्वाद देत असताना त्यांच्या नजरेत hanuman पडला. त्यावेळी त्यांनी हनुमानाला विचारलं की hanuman, तू नेहमी माझ्यावर निस्सीम भक्ती केलीस, संकटात माझ्यासोबत राहिलास, तुझी सेवा अमूल्य आहे. मला एक सांग, तू माझ्याशी कोणत्या नात्याने जोडलेला आहेस? तू माझा भक्त आहेस की मित्र का अजून कोणी? त्यावर भगवान hanuman म्हणाले, हे प्रभू, मी हे माझ्या अस्तित्वाच्या वेगवेगळ्या स्तरांवर वेगवेगळ्या प्रकारे जाणतो. देहाच्या पातळीवर मी तुझा सेवक आहे, मनाच्या पातळीवर मी तुझा भक्त आहे आणि आत्म्याच्या पातळीवर मी तुझाच अंश आहे. आणि हनुमानाचं हे उत्तर ऐकून shriram भावूक झाले. त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. त्यांनी हनुमानाला प्रेमाने आपल्या हृदयाशी कवटाळलं. हनुमानाच्या या उत्तरातून भक्ती, सेवा आणि आत्मसमर्पण यांचं गूढ तत्वज्ञान उघडलं. hanuman जणू आपल्याला शिकवतोय की देहाने सेवा, मनाने श्रद्धा आणि आत्म्याने एकत्व हेच भक्तीचं खरं स्वरूप आहे.